चला मित्रांनो, जाणून घेऊया हजार रुपयाच्या एस आय पीने आपण नऊ लाख साठ हजार रुपये प्रतिवर्षाला कशा पद्धतीने विड्रॉ घेऊ शकतो. तर मित्रांनो, त्याआधी या व्हिडिओला सेव्ह नक्की करून घ्या. जर का आपण हजार रुपयांची एस आय पी पंधरा टक्क्याच्या प्रत्येक वर्षाच्या रिटर्न्सने कन्सिडर केली पुढील तीस वर्षांसाठी, तर मित्रांनो, या ठिकाणी टोटल व्हॅल्यू जी आपली होते ती सत्तर लाख रुपये. म्हणजे तुम्ही याच्या तिसाव्या वर्षापासून जवळजवळ ऐंशी हजार रुपये प्रतिमाह या ठिकाणी विड्रॉल घेऊ शकतात तुमच्या एस आय पी व्हॅल्युएशन्सला. किंवा तुम्हाला जर का ती सत्तर लाख रुपयाची रिक्वायरमेंट असेल तर ती देखील तुम्ही तुमच्या अकाउंट्समध्ये डायरेक्टली घेऊ शकतात. त्याचनंतर या तीस वर्षांमध्ये आपण इन्फ्लेशनला कन्सिडरच केलेलं नाहीये. जर का इन्फ्लेशन आणि टॉपअप म्हणजे दर वर्षाला जर का आपण दहा दहा टक्क्याने आपली एस आय पी वाढवत चालला तर जवळजवळ टोटल आपली तिसऱ्या वर्षाला जी व्हॅल्यू होणार आहे ती होणार आहे एक पॉईंट फाईव्ह सी आर, म्हणजे एक कोटी पन्नास लाख रुपये आपले तेव्हा होतात. आणि याच्याच माध्यमातून तुम्ही जवळजवळ एक लाख पन्नास हजार रुपये दर महिन्याला देखील घेऊ शकता. तर मित्रांनो, जर का तुम्हाला या विषयात अधिक माहिती हवी असेल तर आमच्या नंबरला नक्की कॉन्टॅक्ट करा किंवा आम्हाला मेसेज करा. माझी टीम आपल्याशी संपर्क साधेल. धन्यवाद.